तुम्ही कधीच स्वतःला एकटं समजू नका, कारण आमचे महाराज नेहमी एकच बोलतात.
भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
हेची देवा नका नका मागे घेऊ.
निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना. प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ महाराज.
श्री स्वामी समर्थ. मी सुनीता राजपूत आपले स्वामी ओम चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत करत आहे. आज जो मी अनुभव सांगणार आहे त्या ताईंचं नाव आहे शशिकला धर्म मेहर, मुक्काम वरोते, तालुका डहाणू. त्या सांगतात, माझी तब्येत बरी नव्हती, किडनी स्टोनचा प्रॉब्लेम होता. मी प्रदीप दादांकडून आरोग्यसेवा घेतली, म्हणजे दादांनीच मला ती आरोग्यसेवा दिली. सेवा करताना माझा किडनी स्टोन कधी पडून गेला ते मला कळलंच नाही. आता माझी तब्येत एकदम ठणठणीत आहे, एकदम तब्येत छान झाली आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आशीर्वादाने आणि प्रदीप दादांनी दिलेल्या स्वामी सेवेतून खरंच अशक्य ही शक्य करतील स्वामी असा अनुभव माझा आहे. आज मी खूप आनंदी आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम आणि प्रदीप दादांना खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. भक्त हो, ह्या ताईंचा अनुभव खरंच तुम्हाला सांगते, किडनी स्टोन झाला की त्या व्यक्तीला तुम्ही पाहू शकणार नाही, इतक्या असह्य वेदना होतात, गडबडा लोळतो तो व्य पेशंट आणि अगदी विनाखर्चिक आणि कुठलाही जास्त औषध उपचार न करता जर सेवेतून आपल्याला इतकं सुंदर आरोग्य जर मिळत असेल तर नक्कीच ह्या आरोग्य सेवेचा तुम्हीही लाभ घ्या. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि भक्तो, तुमचेही असेच काही अनुभव शेअर करायचे असतील तर ह्या दिलेल्या नंबरवर तुम्ही शेअर करू शकता आपल्या स्वामी ओम चॅनलच्या. श्री.